महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून सत, असत आणि पाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ, या ग्रंथामध्ये चतुर्थ खंडामध्ये सत, असत आणि पाप या संदर्भामध्ये बाबासाहेबांनी जे लिखाण केलेले आहे, जे आजच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की ज्या काळामध्ये कर्म कसं करावं, कार्य कसं करावं, कोणत्या प्रकारचं करावं आणि कशा पद्धतीने त्या कार्याचा आपल्या जीवनामध्ये विकास करावा, अशा प्रकारची मानसिकता असल्यामुळे किंवा अशा प्रकारचं मानसिक कन्फ्युजन असल्यामुळे आज आपल्याला या चतुर्थ खंडामधला बौद्ध जीवन मार्ग काय आहे या संदर्भामध्ये जाणणे हे अत्यंत आवश्यक आहे, जिकिरीचे आहे. बाबासाहेब असं म्हणतात, शुभ कार्य करीत राहा, अशुभ कर्मात सहयोगी बनू नका, पाप कर्म करू नका. शुभ कार्य म्हणजे काय? चांगलं कार्य, चांगलं कर्म, कुशल कर्म करीत राहा. अशुभ कर्म, अकुशल कर्मामध्ये सहयोगी बनू नका, पाप कर्म करू नका. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. खरं तर पाहिलं तर आपलं समग्र जे जीवन आहे, एखाद्या इंजिनियरने बांधलेली बिल्डिंग किंवा मेडिकल सायन्समध्ये झालेला डॉक्टर एम डी किंवा एखादा व्यक्ती की ज्याने खूप काही प्रश्नांचा अभ्यास करून सामाजिक कार्य जो करत आहे अशा प्रकारचा व्यक्ती, किंवा ज्याला विविध ज्ञानशाखांचं ज्ञान आहे अशा प्रकारचा पारंगत व्यक्ती, विचारवंत, किंवा जे काही आज आपल्या अवतीभोवती तंत्रज्ञान विज्ञानामध्ये जी प्रगती पाहत आहोत, ही सर्व प्रगती हा कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? तर हा सर्व परिणाम विचारांचा आहे. विचारांचा परमोच्च विकास हा आपल्याला या कर्मातून पाहायला मिळतो आणि ते कर्म करत असताना या विचाराच्या परमोच्च विचारातून ती कृती जी बनलेली असते ती कृती ही माणसाच्या चांगल्यासाठी असते किंवा ती कृती माणसाच्या वाईटासाठी पण शक्य होऊ शकते. म्हणून खूप जास्त या जगाचा समग्र विकास जो झालेला आहे हा हा विचारातून झालेला आहे, या कर्माच्या प्रक्रियेतून झालेला आहे. म्हणून चांगलं कर्म करत असताना तो कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे हे प्रथम पाहणे खूप आवश्यक आहे. कारण की कर्म हे माणसाच्या जीवनामध्ये एक अशा प्रकारची चेतना निर्माण करत असतं की ज्या चेतनेने प्रत्येक व्यक्ती म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा कर्ता म्हणून जे काही कर्म त्याच्या हातून होतं त्याचा परिणाम ही त्याची चेतनाच असते. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विचाराचा परिणाम म्हणजेच कर्म आहे. आणि विचाराचा परिणाम जर कर्म असेल तर विचार येतात ते माणसाच्या स्मृतीतून, माणसाच्या मेमरीमधून, आणि मेमरी निर्माण होते माणसाच्या ज्ञानामधून, त्याच्या माहितीमुळे, आणि ज्ञान निर्माण होतं माणसाच्या अनुभवामुळे. म्हणून अनुभवातून तयार होतं ज्ञान, ज्ञानातून तयार होती स्मृती, आणि स्मृतीतून तयार होतो विचार, आणि विचारातून तयार होती कृती, ॲक्शन. म्हणजे आपण करत असणारे प्रत्येक विचार हे आपले कर्म होऊन जातात. हा आपला कर्माचा संस्कार होतो. म्हणून ज्या प्रकारची सवय किंवा ज्या प्रकारचे संस्कार आपल्या मनावरती होतात त्याच प्रकारची कृती ही आपल्या जीवनामध्ये आपल्याकडून घडत असते. मग ती कृती घडत असताना ती जर चांगल्या पद्धतीची म्हणजेच काय, माणसाचे हित साधणारी जर कृती असेल तर त्या कृतीचा परिणाम चांगलाच येतो, आणि माणसाचं अहित साधणारी जर कृती असेल तर त्याचा परिणाम देखील वाईट येतो. म्हणून अशा प्रकारची कृती जी आपल्या चेतनेतून तयार होते, जी आपली चेतना घडवते, यातूनच समाजाचा विकास किंवा समाजाची अधोगती ठरलेली असते. समाजाचा विकास साध्य करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की माझी चेतना ही चांगल्या पद्धतीने विचार करत आहे आणि माझाच विचार हा समाजाला परिवर्तित करू शकतो, माझाच विचार हा समाजाला बदलू शकतो. म्हणून बदलण्याची देखील विचाराची जी काय पराकाष्ठा चाललेली असते, जी काय स्पर्धा चाललेली असते, यातून आपण इतर हे जी सिच्युएशन आहे, जे सर्कमस्टन्सेस जे आहेत, जे वातावरण आहे, त्या वातावरणाला बदलण्याचा आपण प्रयत्न करत असतो. म्हणून विचाराचा परिणाम या जगाची निर्मिती आहे, विचाराचा परिणाम समाजाची निर्मिती आहे, विचाराचा परिणाम कुटुंबाची निर्मिती आहे, विचाराचा परिणाम सामाजिक आणि राजकीय बदल करण्याची जी मनोअवस्था आहे ती आहे. परंतु हे सर्व समाविष्ट झालेले आहे कर्मामध्ये. म्हणून कर्म जे आहेत हे शुभ असले पाहिजेत. म्हणजेच काय, चेतना देखील शुभ असली पाहिजे, मनोअवस्था देखील चांगली असली पाहिजे, मनोअवस्था देखील कुशल असली पाहिजे. मन अवस्था जर अकुशल असेल तर त्या व्यक्तीकडून चांगल्या प्रकारचे कर्म होणारच नाही.
ज्याची मनोअवस्था चांगली आहे त्याच्याकडूनच चांगल्या प्रकारचे कर्म होतील आणि ज्याची मनोअवस्था विकारमुक्त आहे त्याच्याकडून चांगल्या प्रकारचे कर्म होतील. म्हणून शुभ कर्म करीत राहा, अशुभ कर्म, वाईट कर्मामध्ये सहयोगी बनू नका किंवा कोणत्या प्रकारचे पाप कर्म करू नका. लोक पाप कर्म सहज करतात आणि पाप कर्मामध्ये करण्यामध्ये त्यांना कोणत्या प्रकारची शरम वाटत नाही आणि म्हणून पाप कर्म करू नका. कारण की बाबासाहेब म्हणतात की हा बौद्ध जीवन मार्ग आहे जो माणसाला चांगल्या प्रकारचे कर्म करायला शिकवतो. चांगल्या प्रकारचे कर्म म्हणजे फक्त लोकांचं हित लक्षात घेऊन केलेले कर्म, लोकांमध्ये दुरी माजवणे, लोकांमध्ये त्यांना असंघटित करणे किंवा लोकांमध्ये असंघटन निर्माण करणे म्हणजे पाप कर्म करणे होय. लोकांमध्ये प्रबोधन करणे, लोकांमध्ये जागृती निर्माण करणे आणि आपल्याही जीवनामध्ये जागृती निर्माण करणे किंवा आपलंही जीवन रॅडिकल पद्धतीने विकसित करणे याला बौद्ध जीवन मार्ग आहे असं आपण म्हणू. माणसाने एकदा शुभकर्म केले की त्याला पुन्हा पुन्हा शुभकर्म कर, कर्म करीत राहिले पाहिजे. शुभकर्म इतके अविरत करावे की त्या योगे अंतकरणातील सर्व इच्छा शुभकर्माकडे लागाव्यात. शुभकर्माचा संचय करीत राहणे सुखकर आहे. बाबासाहेबांनी शुभकर्म करीत राहिले पाहिजे असं का म्हटलं पाहिजे, का म्हटलेलं आहे? याचं कारण हे आहे की सातत्याने चांगल्या प्रकारचं कार्य करणे, सातत्याने व्यक्तिगत स्तरावरती देखील, सामूहिक स्तरावरती किंवा सार्वजनिक जीवनामध्ये चांगल्या प्रकारची कृती करणे, लोकांचे दुःख, लोकांचे प्रॉब्लेम, लोकांच्या समस्या या दूर करण्यासाठी काम करत असताना चांगल्या प्रकारची चित्तवृत्ती असणे आणि त्या चांगल्या प्रकारच्या चित्तवृत्तीला कार्यान्वित करणे, सातत्याने कार्यान्वित करणे, तेव्हा व्यक्ती शुभकर्म करत आहे असं आपण म्हटलं पाहिजे. आणि पुन्हा पुन्हा त्याने ते केलं पाहिजे, वारंवार त्याने केलं पाहिजे. एकदा केले आणि पुन्हा त्याने ते केले नाही तर मात्र त्याचं अंतकरण जे आहे हे वाईट कर्मांकडे लागून जातं. म्हणून एकदा चांगलं कर्म केलं तर चांगलं कर्म करण्यासाठी सातत्याने त्याने प्रयत्न केले पाहिजे. या संदर्भात एक धम्मपदातील कथा आहे जी चुलिक साटक नावाच्या व्यक्तीची आहे. एक चुलिक साटक नावाचा एक व्यक्ती असतो जो अत्यंत गरीब असतो. त्याची पत्नी आणि तो एकत्र जीवन राहत असतो. एकत्र सर्व ते कामं करत असतात, एकत्र ते जीवन जीवनामध्ये जे काही चार पैसे त्यांना मिळतील त्या पैशातून ते आपलं जीवन चालवत असतात. एकदा जेतवनामध्ये भगवान बुद्ध विहार करत होते. त्या ठिकाणी त्यांनी एक मोठ्या धम्मसभेचं आयोजन केलं होतं. या धम्मसभेमध्ये सकाळी, दुपारी आणि रात्री देखील म्हणजे सायंकाळी देखील धम्म प्रवचन हे भगवान बुद्धांचं त्या ठिकाणी होत असे. परंतु हे दोघे इतके गरीब होते की त्यांच्याकडे घालण्यासाठी पुरेसे चांगले कपडे नव्हते. एकच कपडा जोड होते जे आलटून पालटून ते चांगल्या म्हणजे बाहेर तर कुठे जाणार असतील तर त्यावेळेस ते घालायचे. परंतु त्यावेळेस ब्राह्मण जो चुलिक साटक जो असतो, जो ब्राह्मण वर्णाचा असतो, तो आपल्या पत्नीला म्हणतो की आपल्या ह्या विहारामध्ये बुद्धांची धम्मसभा आयोजित केलेली आहे, आपण त्याला गेलं पाहिजे. तेव्हा तू दुपारी जाणार का सायंकाळी जाणार? तेव्हा ती म्हणते की मी दिवसाची जाईल, दुपारच्या वेळेस जाईल. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो, जर तू दिवसा जाशील तर तू हे चांगले कपडे घालून जा, रात्रीच्या वेळेस मी जाईल. तेव्हा ती चांगली कपडे घालून बुद्धांच्या सभेत जाते, बुद्धांचं धम्मप्रवचन ऐकते आणि धम्मप्रवचन ऐकल्यानंतर ती पुन्हा संध्याकाळच्या वेळेस घरी येते. ते कपडे ती त्यांना देते आणि तो व्यक्ती संध्याकाळच्या वेळेस धम्मप्रवचन ऐकायला जातो, बुद्धांचं प्रवचन ऐकतो. प्रवचन ऐकल्यानंतर इतका मंत्रमुग्ध होतो की प्रवचन ऐकता ऐकता त्याला आनंद विभोर अवस्था, पाच प्रकारच्या आनंद विभोर अवस्था बुद्धांचं प्रवचन ऐकता ऐकता त्याला अनुभूतीला येतात. तो इतका भाव विभोर होतो की त्याला असं वाटतं की बुद्धांना आत्ता काहीतरी आपण दान केलं पाहिजे. परंतु दान देण्यासाठी त्याच्याकडे काहीच नसतं. कपडे जे असतात ते त्यांनी एकच जोड जे असतात जे दोघे आलटून पालटून घालत असतात, परंतु त्यावेळेस त्याच्याकडे एक चादर असते. त्याला असं वाटतं की ही चादर आपण बुद्धांना दान दिलं करावी, परंतु त्याच्या मनामध्ये सातत्याने हा भाव तयार होतो, चादर मी बुद्धांना दान करावी अशी मला वाटते, परंतु माझी पत्नी तिला ते आवडणार नाही, कारण की एकच चादर आपल्याकडे. परंतु द्यायची का नाही द्यायची, एकीकडे श्रद्धा जागृत होते, एकीकडे स्वार्थ पण जागृत होतो. द्यायची का नाही द्यायची अशी मनोअवस्था तयार होते. आणि अशा मनोअवस्थेमध्ये तो शेवटी तथागतांकडे जातो, तथागतांना ती चादर तो दानच देऊन टाकतो. आणि तथागतांना चादर दान दिल्यानंतर तो स्वतः मोठमोठ्याने बोलायला लागतो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो. त्याचं हे बोलणं ऐकून राजा प्रसन्नजित त्याच धम्मसभेमध्ये धम्म श्रवण करण्यासाठी आलेला असतो. तो ती गोष्ट ऐकतो आणि तो म्हणतो, कोणती गोष्ट जिंकला, कोणती गोष्ट जिंकला, म्हणून हा व्यक्ती इतका आनंदित होऊन गेलेला आहे. तो आपल्या सेवकांना त्या ठिकाणी पाठवतो, म्हणतो की त्याला काय झालं, त्यांनी कोणती गोष्ट जिंकली, कोणता विजय प्राप्त केला हे मला सांग. ज्यावेळेस ते सै ते राजाचे सेवक त्या ठिकाणी जातात आणि त्याला विचारतात की कोणती गोष्ट तू जिंकला, त्यावेळेस तो सांगतो की माझ्या मनाची अवस्था अशी झाली होती की बुद्धांना दान देऊ का नाही देऊ, आणि त्यावेळेस मी बुद्धांना दान देऊन टाकलं. आणि संपूर्ण कथा त्यांनी सांगितली, संपूर्ण मनामध्ये काय उछल उछल झाली होती ती त्यांनी सांगितलं आणि सेवकांनी ही राजाला सांगितली. राजा खूप खुश झाला, राजा खूप आनंदित झाला आणि राजाने त्याला प्रथम एक नवीन जोड कपडे पाठवले. त्याने ते कपडे बुद्धांना अर्पण केले. नंतर त्याने चार जोडी कपडे पाठवले, त्याने पुन्हा ते बुद्धांना अर्पण केले. नंतर त्याने आठ जोडी कपडे पाठवले, त्याने पुन्हा बुद्धांना अर्पण केले. नंतर त्याने सोळा जोड कपडे पाठवले, तेही बुद्धांना त्यांनी अर्पण केले. नंतर त्याने बत्तीस जोड कपडे पाठवले, तेही त्यांनी बुद्धांना अर्पण केले. आणि या प्रकारे त्याची मनोअवस्था ही बुद्धांना प्रत्येक वस्तू अर्पण करण्याची झाली. आणि अशा वेळेस तथागतांकडे तो गेला. तथागतांकडे गेल्यानंतर तथागतांकडे जाण्याच्या पूर्वी त्याने त्याची सुंदर जे दोन शाल जे असतात त्या शाल देखील ते त्यांना देतो. त्यातली एक शाल तो बुद्धांना अर्पण करतो आणि दुसरी शाल जी आहे ती एका भिक्षूला तो घरी जात असताना त्याला अर्पण करतो. इतकी त्याची मनाची अवस्था भाव भंग अशा पद्धतीने झालेली असते. आणि अशा वेळेस ज्यावेळेस तो राजा म्हणजे राजा प्रसंजित हा तथागतांकडे जातो आणि तथागतांना पाहतो आणि तथागतांच्या जिथे तथागत बसलेले असतात त्यांच्या खाली त्यांच्या आसनावरती ती चादर टाकलेली असते, ती शाल टाकलेली असते. तो व्यक्ती ती शाल ओळखतो आणि तथागतांना विचारतो की तथागत, तुम्हाला ही शाल कोणी दान केली? त्यावेळेस तथागत सांगतात की चुलेक साटकनी ही दान केली. आणि चुलेक साटकनी ही दान केल्यानंतर संपूर्ण कथा राजा प्रसंजित भगवान बुद्धांना सांगतो आणि भग तो इतका प्रसन्न होतो, इतका आनंदित होतो की तो चुलेक साटकला चार जोडी हत्ती, चार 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 हत्ती, चार घोडे, चार सेविका, चार कपडे, चार गावांचं दान त्याला देतो. आणि अशा पद्धतीने राजा प्रसंजित त्याला चार चार गोष्टी त्याला देतो आणि ते देऊन झाल्यानंतर त्याचा तो स्वीकार करतो. आणि ही गोष्ट, ही चर्चा भिक्षूंच्या कानावरती पडते आणि भिक्षू तथागतांना विचारतात की असं काय झालं की चुलेक साटकनी या प्रकारे तुम्हाला एक वस्तू काय दान दिली तर त्याला इतकं जास्त दान देत मिळालं. त्यावेळेस तथागत असं म्हटले की त्याच्या मनामध्ये श्रद्धा आणि स्वार्थ अशा दोन्ही प्रकारच्या भावना निर्माण झाल्यानंतर त्याने कोणत्याही क्षणाचा विलंब न लावता सुरुवातीला त्याला त्याने विलंब लावला, परंतु त्याने सुरुवातीला श्रद्धेला जिंकलं आणि श्रद्धेला जिंकल्यानंतर त्याने जे काही दान दिलं त्या दानाचं फल त्याला चार जोडी कपडे, आठ जोडी कपडे आणि सोळा आणि बत्तीस जोडी कपडे त्याला मिळाले. परंतु तेही त्याने दान केल्यानंतर त्याला राजाने शाल दान केली आणि सर्व गोष्टी दान केल्यानंतर त्याने तत्क्षणी त्या दान केल्या, म्हणजे तथागतांना दान केलं, भिक्षू संघाला दान केलं. आणि त्यानंतर राजाने त्याला चार जोडी, चार हत्ती, चार घोडे, चार सेविका, चार गाव किंवा त्याला घर असं त्यांनी दान केल्यानंतर त्यांनी त्याची मनातली जी अवस्था आहे ती अतिउच्च अशा स्वरूपाची बनलेली आहे आणि म्हणून तो जिंकला. म्हणून तथागत त्या सर्व भिक्षूंना म्हटले की माणसाने एकदा चांगलं कर्म केलं, कुशल कर्म केलं तर त्यांनी ते पुन्हा पुन्हा केलं पाहिजे. एकदा केलं आणि नंतर सोडून दिलं असं होता कामा नये, किंवा मला ते जमणार नाही असं होता कामा नये. एकदा पुण्यकर्म केलं, एकदा चांगलं कर्म केलं तर ते वारंवार केलं पाहिजे. ते इतकं अविरत केलं पाहिजे की त्यायोगे अंतःकरणातील सर्व इच्छा आकांक्षा ज्या आहेत या चांगलं कर्म करण्यासाठी लागल्या पाहिजे, पुण्यकर्म करण्यासाठी लागल्या पाहिजे. शुभ कर्माचा संचय करीत राहणे हे चांगलं आहे असं बुद्ध त्या भिक्षूंना म्हटले. ते सुखकर आहे, त्याचा लाभ तत्क्षणी त्याला मिळतो. आणि असं होत नाही की शुभ कर्म केल्यानंतर ते त्याला साधणार नाही असं आपण म्हटलं नाही पाहिजे. की ज्याप्रमाणे थेंबा थेंबाने पात्र भरते त्याच पद्धतीने थेंबा थेंबाने थोड्या थोड्या गोष्टीने शुभकर्म हे वाढत जात असते, त्याची वृद्धी होत असते. जे केल्यानंतर खंत वाटत नाही किंवा खेद वाटत नाही, ज्याचे फळ आनंदाने समाधानाने स्वीकारण्यात येते, ते कर्म चांगल्या रीतीने झाले असे समजावे. जे कर्म केल्याने पश्चातापाची पाळी येत नाही, ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने स्वीकारता येते, ते कर्म चांगले झाले असे समजावे. जर मनुष्य चांगले कर्म करत असेल तर त्याने वारंवार ते करत राहिलं पाहिजे, त्याने ते आनंदाने त्याचा स्वीकार केला पाहिजे. आणि अशा प्रकारचा आनंदाने संचय केलेलं कर्म हे माणसाला द्विगुणित आनंद प्राप्त करून देते. किंवा जोपर्यंत शुभ कर्माला परिपक्वता येत नाही तोपर्यंत सज्जन मनुष्याला दुर्दिन कर्म दुर्दिनता भोगावी लागतात. परंतु शुभ शुभ कर्म परिपक्व झालं की त्याला चांगले दिवस दिसू लागतात. ते मला साधणार नाही असं व्यक्तीने म्हणू नये आणि कर्माविषयी कधीच अशा पद्धतीचा विचार भावना ठेवू नये. थेंब पडून जसे पात्र भरते तसे सुज्ञ मनुष्य जर थोडं थोडं शुभकर्म करीत राहिला तरी परिणामी तो चांगुलपणाने भरून जातो. चंदन, धूप, कमळ, मधुमालती यांच्या सुगंधापेक्षा शिलाचा सुगंध अधिक असतो. धूप आणि चंदनाचा सुवास मंद असतो, परंतु शिलाचा सुगंध उच्चपदी दरवळतो. म्हणून माणसाने कर्म करत असताना ते चांगल्या पद्धतीने जितकं तो करेल तितकं त्याचं जीवन जे आहे समृद्ध होत जातो. आणि ज्याप्रमाणे चंदन, धूप, कमळ, मधुमालती यांचे सुगंध हे वाऱ्याच्या दिशेने वाहतात, परंतु सदाचरणाचा सुगंध हा वाऱ्याच्या उलट्या दिशेने देखील वाहतो आणि चारही दिशांना तो दरवळतो. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारचं सदाचरणाचं जीवन व्यक्त जीवन जगणाऱ्या लोकांमध्ये चांगल्या प्रकारे शिलाचा सुगंध हा एक त्याला उच्चपदी घेऊन जातो आणि उच्चपदी तो दरवळतो. असं माणसाचं जीवन असलं पाहिजे. आणि माणसाच्या जीवनामध्ये त्याचं कर्म हे हे नेहमी चांगलं असलं पाहिजे. कर्म म्हणजे काय फक्त धार्मिक गोष्ट नाही, कर्म ही माणसाची सामाजिक गोष्ट आहे, कर्म ही माणसाची राजकीय गोष्ट आहे, कर्म ही माणसाची एक चांगले नातेसंबंध निर्माण करणारी गोष्ट आहे. आणि कर्म ही माणसाच्या जीवनामध्ये चांगल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या घडवणारी गोष्ट आहे आणि जे काही आपल्या जीवनातल्या समस्या आहेत त्या समस्या सोडवणारी गोष्ट आहे. आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये सातत्याने चांगलं कर्म जर तो करत असेल तर त्याचं कर्म हे अधिक चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. कारण की ज्ञान जे आहे, knowledge always live with ignorance. आपलं जे ज्ञान आहे हे कायम माणस एक अज्ञानाने ते अज्ञानासोबत ते असतं आणि म्हणून आपल्याकडून चांगल्या प्रकारचं कर्म होत नाही. कायेची सुचिता, वाचेची सुचिता आणि मनाची सुचिता ही माणसाला चांगलं कर्म करण्याची सवय लागते. परंतु आपल्याला असं वाटतं की धम्म आणि कर्म या गोष्टी वेगळ्या आहेत आणि सामाजिक प्रश्न हे वेगळे आहेत, राजकीय प्रश्न हे वेगळे आहेत किंवा आर्थिक प्रश्न हे वेगळे आहेत. हे वेगळे नाही, हे सर्व एकच आहे. हे कर्मातूनच निर्माण झालेले असतं. हे कर्म जे की माणसाला अज्ञानतेसोबत जोडलेलं असतं. माणसाची अज्ञानता, माणसाचं सत्याविषयीचं जे अज्ञान आहे, या अज्ञानातून त्याची घडणारी ज्ञानाची कृती आहे. ज्ञान जे त्याला मिळतं, नॉलेज जे त्याला मिळतं, हे सर्व नॉलेज हे त्याला ज्या अनुभवातून मिळतं तो सर्व अनुभव अज्ञानाचा आहे, इग्नोरन्स आहे. आणि बुद्ध ज्या गोष्टीला इग्नोरन्स असं म्हणतात, त्या इग्नोरन्समुळे व्यक्ती कशा अशा पद्धतीने त्याच्याकडे जे संचित करत जातो आणि त्या पद्धतीने त्याची स्मृती बनत जाते, त्याची मेमरी बनत जाते आणि या मेमरीतूनच त्याचे विचार तयार होत असतात, या विचारातून त्याची कृती घडत असते. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये जर जागृती असेल तर जागृतीतून त्याचं अज्ञान जे आहे हे अज्ञान नष्ट होतं आणि जिथे अज्ञान नष्ट होतं त्या ठिकाणी सज्ञान तयार होतं, ज्ञान तयार होतं. या ज्ञानातून त्याची कृती जी आहे ही अधिक विकसित होते. त्याचं ज्ञान जे आहे हे चांगल्या प्रकारच्या गोष्टीने भरून जातं, त्याच्याकडे जागरूकता तयार होते आणि या जागरूकतेतून निर्माण झालेली प्रत्येक गोष्ट ही स्पॉन्टेनियस होते आणि स्पॉन्टेनियस गोष्ट जी असते ती माणसाच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारचे कर्म विकसित करते आणि चांगले कर्म चांगले परिणाम आणतात, वाईट कर्म वाईट परिणाम आणतात आणि परिणाम जे आहेत ते माणसाला सुख आणि दुःखाची जाणीव करून देतात. चांगले केलेले कर्म हे माणसाच्या जीवनामध्ये सुख निर्माण करतात आणि वाईट कर्म हे माणसाच्या जीवनामध्ये दुःख निर्माण करतात. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की कुशल कर्मातून चांगल्या प्रकारची माणसाला गती मिळते आणि अकुशल कर्मातून वाईट कर्माची गती मिळते. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने चांगलं कर्म म्हणजे त्याचं ज्ञान जे आहे हे ज्ञान विकसित करणे गरजेचं आहे. आणि त्याचं ज्ञान विकसित झालं तर जे काही तो करेल, म्हणजे जर शास्त्रज्ञ बनला, वैज्ञानिक बनला तर त्याच्या हातून चांगल्याच प्रकारची कर्म म्हणजेच काय, त्या जगाला एक चांगल्या पद्धतीने तो अधिक विकसित करू शकतो, चांगल्या रूपाने तो विकसित करू शकतो. आणि जर त्याच्याकडे जर डिस्ट्रक्शन करण्याची त्याची जी मनोअवस्था जर असेल तर अगदी छोटातला छोटा व्यक्ती की की ज जस ज्याप्रमाणे हिटलर हिटलरने त्याच्या मनामध्ये या जगावरती राज्य करण्याचं जे एक मनाचा त्यांनी संकल्प केला होता आणि यातून त्याने अनेक जर्मन लोकांना मारून टाकलं, अशा पद्धतीची कृती ही घडू शकते. आणि ही कृती म्हणजे एका व्यक्तीच्या मनामध्ये आलेला विचार हा ज राजकीय आणि सामाजिक स्वरूपाने इतरांना गुलाम बनवण्यासाठी कार्यान्वित होऊ शकतो. म्हणजे ज्या पद्धतीने इथे देखील ब्राह्मण या वर्णाने या लोकांनी संपूर्ण जगाला म्हणजे संपूर्ण भारतामध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्थेतून जशी जातीयता टिकवली, जसं अस्पृश्यता टिकवली होती आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एका चांगुलपणातून त्यांच्या चांगल्या विचारातून ही सर्व नष्ट केली आणि लोकांना एक अशा प्रकारचा मार्ग दिला की बुद्ध धम्माच्या द्वारे बाबासाहेबांनी एक मोठं कार्य आपल्या जीवनामध्ये केलं. हे सर्व विचाराचाच परिणाम होता आणि चांगल्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, चांगला संकल्प आणि त्या चांगल्या संकल्पनातून त्यांनी निर्माण केलेली ही सर्व वैचारिक क्रांती ही आपल्याला या सम्यक कृतीचं मूर्तिमंत उदाहरण आहे, शुभ कर्माचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि म्हणून आपण देखील आपल्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारचे कर्म करणे हे खूप आवश्यक आहे. शुभ कर्म करीत राहणे खूप आवश्यक आहे, कारण की आपली प्रत्येक ॲक्शन जे आहे याचा बेस या सर्व अथॉरिटीचा आहे, या सर्व शाखा आहे ज्या राजकारणाने ग्रसित आहे, ज्या सामाजिक कार्याने ग्रसित आहे, ज्या धार्मिक कार्याने ग्रसित आहे, ज्या शैक्षणिक आणि आर्थिक अशा कार्याने ग्रसित आहे, ज्या सर्व ऑथेंटिक ज्याला आपण अथॉरिटी असं म्हणतो, या अथॉरिटीने या सर्व गोष्टी बनलेल्या आहेत. म्हणून आपला जो विचार करण्याचा किंवा कृती करण्याचा बेस जो आहे, हा बेस हा नेहमी जागरूकतेचा, हा नेहमी चांगल्या अनुभवांचा, हा नेहमी सम्यक जागृतीचा असला तर सम्यक कृती ही आपल्यातून घडते. आणि आपला जो अनुभव आहे हा फक्त आणि फक्त इच्छा आणि आकांक्षा यानेच नाही किंवा आनंद आणि जी काय आपल्या मनामध्ये असणाऱ्या तृष्णा आहेत याने आपली कृती होता कामा नये, तर तृष्णा विरहित सुखदुःखाच्या पलीकडे आपली कृती, आपला अनुभव हा जर गेला तर निश्चित त्यातून चांगल्या प्रकारचा पुण्यसंचय आपल्या जीवनात होतो आणि त्यातली कृती ही माणसाला महान बनवते. इतकं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण सर्वजण याच्यात ऐकण्यात सहभागी झाला, आपल्या सर्वांचे धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.